बडनेरा नवी वस्ती परिसरातील अशोकनगरात भर रस्त्यात असलेल्या एका घरातून अज्ञात चोरट्याने घराचे दाराचा कुलूप कोंडा तोडून कपाटात ठेवलेले आठ तोळे सोन्याचे दागिने व साडेपाच लाख रुपये लंपास केल्याची घटना शुक्रवारच्या रात्री घडली. वृत्त लिहीपर्यंत पोलिसांची चौकशी व गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती.
बडनेरा नवी वस्ती परिसरात अशोकनगरातील सेवानिवृत्त महानगरपालिका कर्मचारी भास्कर तिरपुडे यांच्या घरातून अज्ञात चोरट्याने घराचे कुलूप तोडून व कपाटातील लॉकर तोडून तिरपुडे यांचे आठ तोळे सोन्याचे दागिने व त्यांच्या पुतण्याने त्यांच्याकडे सुरक्षित ठेवण्यासाठी दिलेले साडेपाच लाख रुपये घेऊन चोरटा पसार झाला. ही घटना तिरपुडे यांचा मुलगा झाडांना पाणी टाकण्यासाठी शनिवारी सकाळी आला असता उघडकीस आली. तिरपुडे कुटुंबीय हे लगतच असलेले जनक रेसिडेन्सीमध्ये राहतात. ज्या घरात दागिने व पैसे ठेवले होते त्या अशोकनगरातील घराला मात्र कुलूप असते. पोलीस श्वान पथकाला पाचारण करण्यात आले. मात्र श्वान घराच्या आवाराच्या फाटकाबाहेर आला नाही. तिरपुडे कुटुंबीय दुसरीकडे राहत असताना निर्जन घरात एवढी मोठी रक्कम व सोन्याचे दागिने ठेवलेच कसे याबाबत नागरिकांत उलटसुलट चर्चा तर पोलिसांत संभ्रम दिसून आला. आता या घरफोडीचा बडनेरा पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील चव्हाण व डीबी पथक कोणत्या दिशेने तपास करतात याकडे सर्वांचेच लक्ष लागलेले आहे.
बी सी न्यूजकरिता सलोनी मच्छिंद्र भटकर. आपण पाहत राहा बी सी न्यूज चॅनल. आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.